बातमी बदलत्या महाराष्ट्राची, बातमी राजकीय वर्तुळातली, बातमी आठवणीतली, बातमी मंत्रालयातली, बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची. आपला महाराष्ट्र, तेज महाराष्ट्र. पाहत रहा Tej Maharashtra news.
Electronic and Print Media Welfare Association Atpadi या सेवाभावी संस्थेच्या वतीने पत्रकार दिन व माणदेशी कलाकारांचा प्रमाणपत्र वितरण व सत्कार सोहळा दिनांक पाच जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आटपाडीच्या पंचायत समिती कार्यालयात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सदर कार्यक्रमासाठी खानापूर मतदारसंघाचे आमदार सुहास भैया बाबर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार होते, परंतु विटा नगर परिषदेची नगराध्यक्ष पदाच्या निवडीच्या कार्यक्रमामुळे ते उपस्थित राहू शकले नाहीत. परंतु त्यांनी सदर कार्यक्रमाला फोनवरून शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन व दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमा पूजनाने झाली. यावेळी मान्यवरांचा सत्कार संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक श्री प्रशांत देशमुख यांच्या हस्ते करण्यात आला. ॲडव्होकेट सौ विद्याताई मोटे, सानिका भागवत, कला विज्ञान महाविद्यालयाच्या प्राध्यापिका डॉक्टर भारती देशमुख, बहुजन समाज पार्टीचे तालुका अध्यक्ष संतोष हेगडे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना कृषी सेलचे अध्यक्ष प्रकाश गायकवाड, सतीश भिंगे यांच्यासह अनेक मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्रांचे वाटप करण्यात आले. यावेळी शंभरहून अधिक माणदेशी कलाकारांचा प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. सदर प्रमाणपत्राचा लाभ कलाकारांना मिळणाऱ्या पेन्शन व इतर सुविधांसाठी होणार असल्याची भावना यावेळी कलाकारांनी बोलून दाखवली. यावेळी साध्य फाउंडेशनच्या प्रमुख सौ विद्याताई मोटे, ढोलकीच्या तालावर नवीन जादूटोणा गाण्याची नृत्यांगना सिने अभिनेत्री सानिका भागवत हिने तसेच बहुजन समाज पार्टीचे तालुकाध्यक्ष श्री संतोष हेगडे, म्हसवडचे श्री महेश कांबळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सदर कार्यक्रमाला आटपाडी तालुक्यातील पत्रकार नंदकुमार विभुते, मदन जावीर, प्रसाद कडव, सतीश भिंगे, तुकाराम गिड्डे, शिवानंद क्षीरसागर, सुरेश मोकाशी, संतोष रणदिवे, के D Patil, additional B D O Rajendra Kharat यांच्यासह अनेक पत्रकार व मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची प्रस्तावना व आभार इलेक्ट्रॉनिक अँड प्रिंट मीडिया वेल्फेअर असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक श्री प्रशांत देशमुख यांनी मानले. पत्रकारांनी स्वतःच्या संस्थेच्या माध्यमातून समाजातील उपेक्षित घटकांसाठी केलेल्या कामाची शहरात चर्चा होत आहे. तेज महाराष्ट्र न्यूजसाठी प्रशांत देशमुख, आटपाडी.